नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्यकरंडक स्पर्धा 2025. मी राम ज्ञानोबा केंद्रे, मौजे खोकलेवाडी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. माझी स्वलिखित कविता आतुरता एका भेटीची ही कविता मी सादर करीत आहे. रोज रोज वाटे मजला आज तरी आपली भेट व्हायची. रोज रोज वाटे मजला आज तरी आपली भेट व्हायची. दिवसाची रात्र होता, हाती मात्र निराशाच यायची. सकाळच्या गुड मॉर्निंगच्या मॅसेजनं दिवसाची सुरुवात छानच व्हायची. सकाळच्या गुड मॉर्निंगच्या मॅसेजनं दिवसाची सुरुवात छानच व्हायची. तिच्या बोलण्याच्या आठवणीत मी रात्र रात्र जागायची. काळजात घर करून बसली होती ती माझ्या. काळजात घर करून बसली होती ती माझ्या. I love you हा शब्द ऐकायचा होता मुखातून तिच्या. तिच्या गावात येऊन भेटायची इच्छा होती माझी. तिच्या गावात येऊन भेटायची इच्छा होती माझी. त्याला कधीच अनुमती नव्हती तिची. तिच्यानी माझ्या गावात होता खूप सारा अंतर. तिच्यानी माझ्या गावात होता खूप सारा अंतर. ती म्हणायची करेल रे मी कॉल मॅसेज वेळ भेटल्यानंतर. ती म्हणायची करेल रे मी कॉल आणि मॅसेज वेळ भेटल्यानंतर. माझं तिच्यावर प्रेम आहे सांगायला मी खूप तळमळत होतो. माझं तिच्यावर प्रेम आहे सांगायला मी खूप तळमळत होतो. ती कोणास बोललेलं पाहून मी मात्र रात्रंदिवस जळत होतो. ती कोणास बोललेलं पाहून मी मात्र रात्रंदिवस जळत होतो. खरंच प्रेम करणं होता का माझा गुन्हा? खरंच प्रेम करणं होता का माझा गुन्हा? ती मला भेटायला येईल का पुन्हा पुन्हा? ती मला भेटायला येईल का पुन्हा पुन्हा? रोज सांगायचो तिला एक इच्छा आहे भेटून बोलायची. रोज सांगायचो तिला एक इच्छा आहे भेटून बोलायची. तिच्या उत्तराची मी वाट मात्र रात्र रात्रच पाहायची. माझ्या आईबापाची सून होणार तू सांगणार होतो तिच्या कानात. माझ्या आईबापाची सून होणार तू सांगणार होतो तिच्या कानात. कारण ती घर करून बसली होती माझ्या मनात. कारण ती घर करून बसली होती माझ्या मनात. मी बोलताना ती फक्त हसायची. मी बोलताना ती फक्त हसायची. आमची भेट मात्र अधुरीच राहायची. आमची भेट मात्र अधुरीच राहायची.
रोज रोज वाटे मजला, रोज रोज वाटे मजला, आज तरी आमची भेट व्हायची. दिवसाची रात्र होता, हाती मात्र निराशाच यायची.